ghatkopar परिसरातील एका पेट्रोल पंपाच्या जवळ असणारे होर्डिंग कोसळून आत्तापर्यंत 14 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेत 70पेक्षा जास्त लोक जखमी झालेली असताना आता या घटनेवरून महाराष्ट्रात राजकारण सुरू झालं आहे. ज्या कंपनीचं होर्डिंग कोसळलंय त्या कंपनीचा मालक भावेश भिंडे हा सध्या फरार झाल्याची माहिती आहे. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आता भाजपच्या नेत्यांनी या प्रकरणात थेट उद्धव ठाकरेंचे कनेक्शन असल्याचा सनसनाटी आरोप केला आहे. हे आरोप कोणी केलेत, हे नेमकं प्रकरण काय आहे आणि आरोप करणारे भाजप नेते नेमके कोण आहेत, सगळं जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ghatkopar च्या दुर्घटनेनंतर आता या प्रकरणात राजकारण सुरू झालंय. उद्धव ठाकरेंचा फोटो टाकून Ram Kadam यांनी या अपघाताशी संबंधित आरोपीचा उद्धव ठाकरेंशी संबंध असल्याचा आरोप थेट केला आहे. या संपूर्ण घटनेवर Ram Kadam नेमकं काय म्हणाले ते ऐकूया.
ghatkopar मध्ये 3 मजली अनधिकृत होर्डिंग कोसळून ज्या 14 लोकांचा नाहक बळी गेला, अजूनही शेकडो लोक आपल्या प्राणांशी झुंज हॉस्पिटलमध्ये देत आहेत. आणि या घटनेला जो जबाबदार आहे भावेश भिडे, याला स्वतः श्रीमान उद्धव ठाकरे आपल्या घरात म्हणजे मातोश्रीमध्ये बोलावून फुलांचा पुष्पगुच्छ देत आहेत. काय पराक्रम केलाय भावेश भिडेने? कोण लागतो हा तुमचा? काय संबंध आहेत याचे आणि उबाठाचे? आम्हाला आरोप प्रत्यारोप नाही करायचे, पण राजकीय संरक्षण असल्याशिवाय ते देखील मुंबई शहरात असं 3 मजली अनधिकृत होर्डिंग कोणी उभं करू शकतं? शक्यच नाही. अहो, कोविडच्या काळात गोरगरिबांच्या पोटाची खिचडी तुम्ही खाल्ली, त्यात तुम्ही पैसे कमवले, तडफडून मेलेल्या लोकांच्या कफनमध्ये तुम्ही पैसे कमवले. आता अशा प्रकारच्या अनधिकृत होर्डिंगला राजकीय संरक्षण देऊन त्यातही तुम्हाला टक्केवारी पाहिजे? याहून दुसरी मोठी शोकांतिका असूच शकत नाही. या घटनेला उबाठा देखील तेवढाच जबाबदार आहे असं जर सर्वसामान्य जनता म्हणत असेल तर यात काय चुकीचं आहे?
मात्र याच घटनेवर Chhagan Bhujbal आंनी उद्धव ठाकरे यांची चक्क पाठराखण केली आहे. राम कदमांनी जे आरोप केलेत त्याच्यावर भुजबळांना जेव्हा त्यांची प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा भुजबळांनी उद्धव ठाकरेंची पाठराखण केली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांचा काय संबंध? अनेक व्यापारी, धंदेवाईक आमच्याकडे पुष्पगुच्छ आणि मिठाई घेऊन येतात, आमच्यासोबत फोटोही काढतात, कोणालाही फोटोसाठी नाही बोलता येत नाही. त्यामुळे भावेश भिंडे यांचे उद्धव ठाकरे यांच्यासोबत संबंध आहेत असा निष्कर्ष काढणे योग्य होणार नाही, असे भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितले. या सगळ्या प्रकरणात अजून ठाकरे गटाकडनं मात्र कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. भाजपच्या या हल्ल्याला लोकसभांच्या रणधुमाळीमध्ये ठाकरे गट काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकर सबस्क्राईब करा.